जनतेचं खुलं व्यासपीठ, महाराष्ट्र टुडे न्यूज.
हरित महाराष्ट्र समृद्ध महाराष्ट्र या अभियानाअंतर्गत गडचिरोली जिल्ह्यात एक कोटी वृक्ष लागवड मोहिमेचा शुभारंभ मुख्यमंत्री तथा गडचिरोली जिल्ह्याचे पालकमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या हस्ते बावीस जुलै रोजी करण्यात येणार आहे. येथील कृषी महाविद्यालयाच्या प्रांगणात दुपारी दोन वाजता आयोजित या कार्यक्रमाला सहपालकमंत्री ॲडव्होकेट आशिष जयस्वाल, खासदार डॉक्टर नामदेव किरसान, आमदार सुधाकर अडबले, आमदार डॉक्टर अभिजित वंजारी, आमदार धर्मराव बाबा आत्राम, आमदार डॉक्टर मिलिंद नरोटे, रामदास मसराम तसेच अप्पर मुख्य सचिव वने तथा जिल्ह्याचे पालकमंत्री तथा जिल्ह्याचे पालक सचिव मिलिंद म्हैसकर उपस्थित राहणार असल्याचं जिल्हाधिकारी अविश्यांत पंडा व मुख्य वन संरक्षक रमेश कुमार यांनी कळविलं आहे.